न्यूज सत्याची बाजू मांडणारे हक्काच न्यूज चॅनल तडीपार गुंडांप्रमाणे बिबट्याची चपळाई नागद जांभडी परिसरात दहशत संभाजीनगर आणि जळगाव जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या नागद जांभडी परिसरात गेल्या काही दिवसांपासून बिबट्यानं दहशत पसरवली असून काही शेतकऱ्यांची जनावरे या बिबट्यानं फस्त केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय एखाद्या सराईत तडीपार गुन्हेगाराप्रमाणे हा बिबट्या जळगाव जिल्हा भागात जनावरे फस्त करून संभाजीनगर हद्दीमध्ये निघून जात असल्यानं जंगली प्राण्यांना जिल्हाबंदी नसते का असा विनोदात्मक प्रश्न देखील येथील शेतकरी आता विचारतात चाळीसगाव तालुक्यातील जांबडी हे गाव संभाजीनगर आणि जळगाव जिल्ह्याच्या सीमेवर असून गावापासून दीड किलोमीटर अंतरावर जिल्हा बदली होते दिनांक जानेवारी रोजी मध्यरात्रीच्या सुमारास या बिबट्यानं जळगाव जिल्हा हद्दीतील जांबडी शिवारात असलेल्या विजय चतरसिंग शिरा राजपूत यांची शेती कसणाऱ्या बापू परदेशी यांचा बैल फस्त केला आणि रात्रीतून संभाजीनगर जिल्हा हद्दीमध्ये पसार झाला विशेष म्हणजे या बिबट्यासोबत एक पिल्लू देखील असल्याचं काही शेतकऱ्यांनी सांगितलंय याच भागात असलेल्या विजय श्यामसिंग नाईक यांच्या शेतात बिबट्या सदृश ठसे आढळून आले परिसरातील शेतकऱ्यांमध्ये या बिबट्याची एकच दहशत पसरली असून कधी कुठून बिबट्या येईल आणि आपले पाळीव जनावर फस्त करून जाईल याची भीती सतत असते एखाद्या तडीपार गुन्हेगाराप्रमाणे एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात जाऊन रात्रीतून जनावरे फस्त करून पुन्हा दुसऱ्या जिल्ह्यात परतणाऱ्या या बिबट्याबद्दल जिल्हाबंदी नसते काय असा विनोदात्मक सवाल देखील या भागातील शेतकरी विचारायला लागले तर या बिबट्याबद्दल नेमकी तक्रार कोणाच्या जिल्ह्यात करावी हा प्रश्न देखील त्यांच्या पुढे आहे वन्यजीव विभाग संभाजीनगर यांनी याबाबत योग्य ती कारवाई करावी अशी मागणी देखील होती अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री ला लाईक करा सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद